वळूया सिंधुदुर्गाकडे. अमेरिकन महिलेचा तो बनावच साखळदंडाने बांधून ठेवलेल्या प्रकरणाची सत्यता आता समोर आलेली आहे. अमेरिकेतील एका महिलेला साखळदंडाने बांधून ठेवलेल्या स्थितीमध्ये ती जंगलामध्ये, सोनुर्लीच्या जंगलामध्ये सापडली होती. यामागे तिने एक कहाणी रचली होती. आपल्या पतीने आपल्याला असं बांधून ठेवलं असं तिने सांगितलं होतं. मात्र आता त्यामागची सत्यता ही समोर आलेली आहे. ही महिला मनोरुग्ण असल्याचं समजतंय. जवळपास 41 ते 42 दिवस ही महिला उपाशी तिथे बांधलेल्या अवस्थेमध्ये होती. यानंतर काही ग्रामस्थांच्या ते लक्षात येताच तिला सावंतवाडीच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. सध्या तिच्यावर रत्नागिरीच्या मनोरुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. सोनुर्ली रोणापाल येथील जंगलामध्ये 27 जुलैला अमेरिकन महिला साखळदंड बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळली. महिलेने पतीचं नाव घेतल्याने पोलिसांनी त्या दृष्टीने तपासाची चक्र फिरवली. पतीनेच या महिलेला मारण्याचा कट आखला असावा असा पोलिसांना संशय होता. महिलेने आपण तामिळनाडूमधील असल्याचं सांगितलं. पोलिसांनी तामिळनाडू तसेच गोवा या भागामध्ये तपास पथकं पाठवली. मात्र महिलेने दिलेला पत्ता खोटा असल्याचं उघडकीस आलं. महिलेची मानसिक स्थिती खराब असल्याने गोवा आणि रत्नागिरीमध्ये तिच्यावरती उपचार सुरू आहेत. महिलेचा जबाब नोंदवण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र ती प्रतिसाद देत नाहीये. अखेर 2 दिवसांपूर्वी उपचार सुरू असतानाच महिलेने बनाव रचल्याचा कबुली जबाब तिने स्वतः दिलाय. नैराश्यातून हे कृत्य केल्याचं तिने जबाबात म्हटलेलं आहे. तर या संदर्भात त्या मनोरुग्णालयामधील डॉक्टरनी काय म्हटलंय पाहूयात.
तिने जे अगोदर तक्रार केली होती ते खोटे आहेत आणि आर्थिक चणचण, त्याच्यानंतर तिला कुठं जॉब मिळत नव्हतं आणि मानसिकरित्या ती खचली होती. तिला विसाची गरज होती आणि ती अमेरिकन असल्यामुळे मायदेशी तिला परत जायचं होतं. तर तिचा विसा संपलेला आहे 10 वर्षाचं आणि ते तिचं अडचण येत होतं. त्या ह्याच्यामध्ये मानसिकरित्या खचल्यामुळे तिनं असं केलं असं ती बोलली.